परंतु मोदी साहेब दर दिवाळीला बॉर्डरवर जाऊन जवानांना प्रोत्साहन देण्याचं काम, जवानांच्या मध्ये दिवाळी साजरी करण्याचं काम, त्यांच्यामध्ये सहभागी होण्याचं काम करतात. गेल्या दहा वर्षामध्ये त्या व्यक्तीने कधी सुट्टी घेतलेली, पत्रकारांनी सांगावं, तुम्ही सांगावं की बाबा हे चार दिवस कुठंतरी फिरायला गेले, कुठंतरी आराम करत होते, तशा पद्धतीनं कुठलंही. मित्रांनो, ही निवडणूक देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या भवितव्याची आहे. मीच अनेकदा तुम्हाला मोदी साहेबांच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन सभा केलेल्या आहेत, परंतु त्यावेळेस माझा विचार वेगळा होता. पण ज्या पद्धतीनं पहिली पाच वर्ष आणि दुसरी पाच वर्ष मोदी साहेबांनी काम आपल्या भारत देशाचं केलं, त्यांचं जे व्हिजन आहे, त्यांनी देश पातळीवर भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलं, हे त्रिवार सत्य आहे. आज पण परदेशात कुठल्याही देशामध्ये गेले तर एवढं प्रचंड संख्येने परदेशातले भारतीय लोक आणि परदेशातले नागरिक त्यांचं स्वागत करतात, ते देखील आपण पाहतो, ते काही लपून राहत नाही. त्याचबरोबर आजूबाजूची राष्ट्र आपल्याकडे वाकड्या नजरेने बघायचे. पुलवामाला ज्या पद्धतीनं त्यांनी तिथं धडा शिकवला, त्याच्यानंतर पाकिस्ताननी अक्षरशः त्यांचं कंबरडं मोडलं. आज त्यांची अर्थव्यवस्था अतिशय खराब झालेली आहे. श्रीलंकेसारख्या राष्ट्राचं पण काय झालं, तिथल्या राष्ट्रपतींना त्यांच्या परिवाराला घेऊन तिथनं पळून जावं लागलं. त्याच्यामध्ये बांगलादेशशी आपले संबंध चांगले आहेत, इतर आजूबाजूची राष्ट्र देखील आपल्याकडे आता समंजस पद्धतीनं पाहतात. आपली देशाची बॉर्डर सुरक्षितता ही त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे ठेवण्याचं काम केलेलं आहे. दर दिवाळीला तुम्ही मी आपल्या घरामध्ये दिवाळी साजरी करतो.